गॅस कटरचा वापर करून ए टी एम मशीन फोडत आहे याच्यामध्ये आपली एल सी बीची टीम आणि सदर बाजारची टीम हे मिळून राजस्थान हरियाणा सगळे ठिकाणी गुन्हेची तांत्रिक माय तांत्रिक पुरावे जे आहे त्याला गोळा करून आरोपीने निष्पन्न आरोपीला निष्पन्न केला होता आणि टीमली जाऊन साजिद रजुद्दीन खान वय पच्चीस वर्ष राहणार फिरोजपूर जिरका जिल्हा नूह हे मेवाट हरियाणामध्ये आहे तिकडून जाऊन हे आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे आणि असा माहिती यांच्याकडून भेटली की हा गुन्हामध्ये यांचे व्यतिरिक्त तीन लोक अजून सामील आहे।, आहे।, आहे ते हरियाणा आणि राजस्थानचे आहे आणि हा एक सराईट टोली आहे याच्यापूर्वी यांनी निमच मध्य प्रदेश आणि आपले महाराष्ट्रामध्ये पण हे गँगचे जे सदस्य आहेत त्यांनी नाशिक आणि नागपूर असे दोन ठिकाणी पण असाच गुन्हा केला होता आधी तो आपली एल सी बीची टीम आणि सदर बजारची टीमनी फार मेहनत घेऊन हे गुन्हा उघड केलेला आहे सेकंड प्रकरण पण झाला आहे दोन दिवस आधी चंदनजीराच्या हद्दीमध्ये तो पण आपला वर्कआउट चालू आहे आणि आपली प्र आपला प्रयत्न आहे तो पण आप आरोपी आपला भेटतील हां गुन्ह्याची कबुली कबुली पण दिली आहे आणि आपला जे सी सी टी एन एस आहे त्याला त्या त्याच्यामध्ये शोध घेऊन आपण माहिती काढलेली आहे की यांच्यावर कुठे कुठे काय काय गुन्हे दाखल आहेत आतापर्यंत यांच्याकडून रिक रक्कम नाही रिकवर झालेली आहे यांचे म्हणणं आहे जे बा बाकी आरोपी आहे त्यांच्याकडे आहे तो आपला शोध चालू आहे रक्कम पण रिकवर करणार आहोत आरोपी, आरोपी यांच्या व्यतिरिक्त तीन अजून तीन आरोपी और आहेत हे गॅस कटर आपण ते ऑक्सिजन टँकला वापरून एक गॅस कटर आहे त्याचा वापर करून यांनी एम म्हणजे तो फोडला होता किती वेळ लागला साधारण ते लागते दहा पंधरा मिनिट लागते त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यापेक्षा जास्त नाही सगळे मिलून करते है, असा काही मुख्य टोली प्रमुख नाही आहे बरं सगळ्या मिलून करते असे आले आले होते, गैंग गैंग हा गँग जे आहे गँगचे बरेच सदस्य मागचे हा महिन्यामध्ये पहिली आठवड्यामध्ये ते जेल रिलीज झालेलं आहे मध्य प्रदेशमध्ये निमच निमच सगळे सदस्य तिथून जेल रिलीज झाला त्याच्यानंतर ते असा शोधमध्ये होते त्यांनी नागपूरमध्ये पण अटेम्प्ट केलेला अटेम्प्ट केला तिकडे त्यांना सक्सेस नाही भेटला म्हणून ते इकडे तिकडून फिरून फिरून बरेच ठिकाणी प्रयास करून त्या अनफॉर्च्युनेटली जालनामध्ये त्यांना सक्सेस भेटली अरे नाही नाही